नमस्कार मंडळी,
तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या जंगल विलाज रेसिपीज मध्ये.
जिथे चवीचा शोध संपतो
तिथे आपल्या जंगल विलाच्या रेसिपीज सुरू होतात. तर आज पुन्हा आम्ही जंगल विला रेसिपीज मध्ये बनवतोय काहीतरी खास. तर काय बनवतोय?
तर आज आपण पाहणार आहोत की गावठी स्पेशल डाळ कांदा,
जिभेला चव आणणारा आणि अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये झटकीपट होणारा डाळ कांदा. कधी कधी काय होतं की आपल्याला घरात भाजीला नसल्यानंतर प्रश्न पडतो की काय बनवायचं ते. तर त्यावेळेस एक खूप छान असं ऑप्शन आहे हे की बनवायलाही टाइम लागत नाही, अगदी 10 मिनिटात होतो आणि सगळेजण आवडीने खातात. मुलांच्या डब्यासाठी सुद्धा आपण बनवू शकतो.
आणि कधी कधी भाजीला असताना सुद्धा प्रश्न पडतो की खावंसं वाटत नाही, काहीतरी जिभेला चव आणणार असं काहीतरी वेगळं बनवू वाटतं.
वेगळं. चला तर मग आता आपण पाहूयात की झटकीपट असा डाळ कांदा कसा बनवायचा ते.
तर सगळ्यात अगोदर आपण पाहूयात की आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते. तर इथे घेतलेलं आहे 1 चमचा मीठ, त्यानंतर इथं घरचा साठवणीतला मसाला घेतलेला आहे तो सुद्धा 1 चमचा आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे आणि त्याचबरोबर 2 ते 3 बेडगी मिरची सुद्धा इथं घेतलेली आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाल तिखट. तर हे घरचंच लाल तिखट आहे. तर आपल्याला झणझणीत बनवायचंय त्याच्यामुळे 2 चमचे घेतलेले आहे. आणि त्यानंतर थोडासा लसूण, हा गावरान लसूण आहे, आणि थोडीशी कोथिंबीर. तर इथं 2 तमालपत्र घेतलेले आहेत फक्त टेस्टसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डाळ कांदा म्हणलं तर त्यात कांदा आलाच. तर मोठ्या साईजचे मी 4 कांदे घेते. तर इथं 2 वाट्या मी डाळ घेतली होती. तर हे 3 ते 4 तास भिजत घालायचे आपल्याला. तर भिजत घालताना कोमट पाणी केलं होतं थोडंसं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये डाळ टाकली होती. तर छान अशी डाळ भिजली पहा.
तर सगळ्यात इथं ना थोडंसं तेल टाकून घेते मी भांड्यामध्ये. तर चला छान मस्त असं तेल तापलंय, चुलीला जाळ सुद्धा मस्त लागलाय. आता तेलामध्ये ना चमचाभर जिरे मी ऍड करते, त्याच्यामुळे मी म्हणत होते. जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये लगेच मिरची टाकून दिलेली आहे, जी बेडगी मिरची आपण घेतली होती ती. त्यानंतर यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा घालणार आहे मी.
तर कांदा परततोय तोपर्यंत इकडे लसूण ठेचून घेते मी.
कोथिंबीर कापून घे, लसूण ठेचून घे.
हो.
कांदा तर छान परतलाय, पण एक मिस्टेक झाली की तमालपत्र टाकायचं मी विसरले, मधनच थोडंसं घरामध्ये जावं लागलं. तर काही नाही हरकत. कांदा थोडासा पहा मी साईडला करते इथं अशा पद्धतीने आणि मग मध्ये तमालपत्र टाकते, म्हणजे ते व्यवस्थित तळल्या जाईल. तर कांदा छान परतला, यामध्ये आता जो ठेचून घेतलेला लसूण आहे तो टाकते मी. लसूण टाकल्याच्या नंतर पुन्हा थोडंसं एक ते 1.5 मिनिटं लसूण परतेपर्यंत परतून घेते. तर लसूण छान परतला की यामध्ये आता मी 1 चमचाभर हळद टाकते. हळद टाकली की लगेच यामध्ये घरचा जो मसाला आहे तो टाकला, काळा मसाला. त्यानंतर लगेच इथं लाल तिखट टाकून घेतलं. सगळं टाकल्याच्या नंतर पुन्हा छान असं मिक्स करून घेते. तर हवं असेल यामध्ये तर एक टोमॅटो पण ऍड करू शकतो आपण कापून बारीक चिरलेला. आता ही सगळी डाळ आहे ना, मसाले छान परतले की सगळी डाळ यामध्ये टाकते मी. मीठ टाकते, व्यवस्थित असं हलवून घेतलं, छान असे मसाले डाळीमध्ये मुरले की नंतर यामध्ये पाणी ऍड करणार आहे मी. तर सगळे मसाले डाळीमध्ये छान मुरण्यासाठी काय आहे, 1 ते 2 मिनिटं ना याला झाकून ठेवून देणार आहे मी आणि नंतर मग यामध्ये पाणी ऍड करणार. तर एक 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत आणि पाहूयात आपण काय हाल आहेत डाळीचे. तर मस्त मसाला सगळ्या डाळीमध्ये मुरला आपला, छान असं कोट झालंय सगळीकडं,
आणि वासही सुगंध म्हणजे
छान सुटलाय. तर आता ना याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ऍड करायचे, त्याच्यामुळे ना हे मी साईडला ठेवते. इकडे दुसऱ्या भांड्यामध्ये आपण गरम पाणी करून घेऊयात. कुठलीही भाजी करताना ना गरम पाणी त्याच्यामध्ये ऍड केलं ना की त्या भाजीचा रंग सुद्धा छान म्हणजे अगदी जसाचा तसा राहतो. आणि दुसरी गोष्ट पटकन शिजते. आणि तिसरी एक गोष्ट की भाजीची चव जशी तशी मेंटेन राहते. आपण थंड पाणी कुठल्या भाजीमध्ये ओतलं ना की त्याला शिजायला पण टाइम लागते आणि कलरही छान येत नाही. तर इकडे पाणी गरम होतंय आपलं, पाणी गरम झालंय आपलं. आता हे पाणी ना या डाळीमध्ये ओतायचं आपल्याला. आता याला झाकण ठेवून अगदी डाळ मऊसूत होईपर्यंत आपल्याला शिजू द्यायची. तर थोडा रस्सा पाहिजे असेल तर थोडासा अंगापुरता रस्सा जरी ठेवला याच्यामध्ये तरी पण ही भाजी छान लागते. आणि डब्यासाठी किंवा कोरडीच पाहिजे असेल तर कोरडी सुद्धा ठेवू शकता. आम्हाला तर स्पेशल वरण भाताबरोबर मस्त असं कॉम्बिनेशन आहे, एकदम कोरडी लोणचं आणि पापड. तर चला इथे एक 8 ते 10 मिनिटं झालेले आहेत आणि चूल असल्यानंतर काय मग पटकन शिजायला. तर इथं पहा किती मस्त आपली डाळ छानपैकी शिजली आहे, रंग सुद्धा किती छान आलाय. आता यावरती मी ना बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. तर इथं मस्त आपली चमचमीत आणि झणझणीत डाळ हंडी तयार आहे. अगदी पाहून कुणाच्याही तोंडाला पाणी सुटेल अशी. तर डाळ कशी शिजली आपण पाहूयात. एकदम मऊ डाळ झालेली आहे पहा इथं.
तर इथे पहा झणझणीत अशी गावठी पद्धतीची डाळ कांदा हंडी रेडी झालेली आहे.
आणि तेही अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये. जर तुम्हाला ही आमची रेसिपी आवडली असेल तर आपल्या जंगल विला रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत चुलीवरचं जेवण खात राहा, मस्त राहा.
स्वस्त राहा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.